नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्या भावाचे व्हिडिओ तुम्हाला रोजच्या रोज पाहता येतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
तर बघा मित्रांनो, हे कापूस हे जवळजवळ 3-3.5 फूट झालेलं आहे. तर 4-4.5 फूट असं एखाद्याचं झाला बी असेल, कारण ज्याची आधीवरची लागवड आहे त्यांचा कापूस उंच पण झाला असेल. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या कापसाला आपण लवकरात लवकर पाती किंवा बोर्ड सेट करून घ्यावं. तर मित्रांनो, त्यासाठी आज संपूर्ण माहिती आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो, ह्यासाठी आपण चमत्कार घ्यायचे घरटा कंपनीचं 15 लिटरचा जे पंप आहे त्यासाठी 25 मिली घ्यायचे आणि त्यासोबत 05234 हे विद्राव्य खतं 100 ग्रॅम अशा पद्धतीनं घ्यायचे. तर मित्रांनो, त्याच्यामुळं काय होतं की आपल्या कापसाची वाढ ही 15 दिवसासाठी खुंटते, म्हणजे कापूस आपला वाढत नाही आणि जे वाढीसाठी जे अन्नद्रव्य कापूस घेते ते अन्नद्रव्य आपल्या कापूस थांबल्यामुळं पात्यात आणि बोंडामध्ये जातं. तर त्यासाठी असा फायदा होतो की आपलं पातीगळ किंवा बोंड जी गळतात तर ती होत नाही आणि आपली बोंड शेट लवकर होतात. तर मित्रांनो, ह्या पद्धतीनं तुम्ही फवारणी करू शकता. आणि जर कीटक जर असतील तर त्यासाठी पण तुम्ही पोलीस किंवा अशा अनेक कीटकनाशक आहेत, ज्याला जे असं माहिती ते त्याच्या ह्याच्यानं आपले स्वतः पण घेऊ शकता तुम्ही, तर पोलीस पण हाणू शकता. तर मित्रांनो, या पद्धतीनं तुम्ही आपल्या कापसाला बोंड सेट करून घेऊ शकता आणि पातेगळ थांबवू शकता. तर त्यांना काय होतं की वाढ खुंटते आणि आपल्या फाटी जी असते फांदी, तर त्याला भरपूर असं अन्नद्रव्य मिळतं आणि मजबूत होती. तर काळा पण पडतो कापूस, जेणेकरून पानं निबर होतात आणि आपल्या कापसाला कीड जास्त होत नाही. तर मित्रांनो, हे आपला अजून कापूस छोटाच आहे. तर ज्यांचा कापूस मोठा झालेला आहे त्यांनी चमत्कार हाणू शकता आणि घरटा कंपनीचं चमत्कार आहे, तर त्याच्यासोबत 05234 हे विद्राव्य खतं पण घेऊ शकता. तर मित्रांनो, ही होती आजची माहिती. तर माहिती तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा. तर चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.